मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत बीटल चार पाठी दोन शेळ्या आणि सोजत एक पाठ तीन बोकड. ऑफरही सांगितले आहे. पुढे पहा, सुरुवातीला एक सोजत पाट पहा, बाकी पुढे पाहूयात. प्युअर सोजत मध्ये पाट आहे, पाहू शकताय. वय सात महिने, वजन पस्तीस ते चाळीस किलोच्या आसपास आहे. सात महिन्याची पाट आहे, वजन पस्तीस ते चाळीस किलोच्या आसपास. प्युअर सोजत एक पाट. यानंतर हे पहा, प्युअर सोजत मध्ये हे तीन बोकड क्वालिटीमध्ये पिल्ला आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. प्युअर सोजत तीन ते चार महिन्याचे आहेत बोकड. वजन प्रत्येकी वीस ते पंचवीस किलोच्या आसपास. वय तीन ते चार महिने, वजन वीस ते पंचवीस किलोच्या आसपास. प्युअर सोजतमध्ये हे तीन बोकड, सुरुवातीची एक पाट. आणि यानंतर हे पहा, प्युअर बीटलमध्ये यामध्ये चार पाटी आणि दोन शेळ्या आहेत. काही चार दात, काही सहा दात फ्रेश. उंची पस्तीस छत्तीस इंच आणि दोन ते अडीच महिने गाभण आहेत सर्व. खाली समजून व्यवहार केला जाईल. बीटल चार पाटी आणि दोन शेळ्या या सहा नगाची ऑफर आहे. किंमत फक्त एक्क्याऐंशी हजार शंभर रुपये. साबिया गोट फार्म, रेंदाळ, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत. धन्यवाद.